नांदनुक एकेची घरी परिपरागु सेविजे भ्रमरी राची खालची बुरे. माऊली म्हटले कमळ आणि बेडूक एकाच चिखलात राहतात. कमळही चिखलात उगवतं, बेडूकही चिखलातच उगवतं, पण बेडूक कमळाच्या इतका जवळ आहे, इतका जवळ आहे, इतका जवळ आहे, पण इतका जवळ असून सुद्धा त्याला सुगंधाशी काही देणं घेणं. जेव्हा कमळ उमलतं, काय कमळाचा सुगंध असतो. कमळ जेव्हा उमलतं तेव्हा त्या बेडकाला काही देणं घेणं नाही त्या सुगंधाशी. त्याला कशात गोडी आहे? गोडी कोणाला आहे? परिमळाची धाव भ्रमर वो, परिमळाची धाव भ्रमर ओढे, परिमळाची धाव. आयुष्या शेवटी देह तैसा, आयुष्या शेवटी देह तैसा, तैसी तुझी गोडी लागो या जीवा, तैसी तुझी गोडी लागो या जीवा, तैसी तुझी गोडी लागो या जीवा, तैसी तुझी गोडी लागो या जीवा. आवितगे माये वितेना, आवितगे माये वितेना.
जवळीच आहे ए परी भेटना भेटना भेटना.
भेटना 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 भेटना
वा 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 वा. आणि हे ऐकून सुद्धा ज्याच्या टाळ्या वाजल्या नाहीत त्या दरदुरीमध्ये का कमळ कंदा आणि दरदुरी. अरे जे गोड लागाय पाहिजे त्याला गोड एकदा तो त्याने चाकलं पाहिजे, एक बार तरी एकदा तो गेला पाहिजे, जेव्हा त्याची गोडी लागेल. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. किती गोडी आहे तिच्या, किती गोडी आहे. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या, लाग चरणाला प्रभूच्या, लाग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला. मनाला विनंती केली संतांनी, प्रार्थना केली, बाबा मना जीवाचं वाटोळ करू नको, कारण जीवाचं जे वाटोळ होतंय तुझ्यामुळे. धरी सन्मार्ग नेकीचा. हे लक्षात ठेव, जीवा भजनाची गोडी लागू दे, कारण जीव जो पतनाला चालला या मनामुळे.
मनाकडे जी मनाची धाव आहे, मनाला विनंती केली संतांनी, बाबा जे गोड आहे ते तुला गोड लागलं पाहिजे, जे देवाला आवडतं ते तुला आवडलं पाहिजे, त्याच्यामध्ये हित आहे, हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन शुद्ध भाव.
चिंता शुद्ध भाव
ज्याच्यात तुझं हित आहे या गोष्टीमध्ये नाही, याची टिंगल कर, याची टवाळी कर, याला वाईट म्हण, याची बुराई कर, याला असं म्हण, याला काही कळत नाही, याची चुगली करायची, याला हिनवून बोलायचं, याच्यात कल्याण नाही आपलं. लोकांना टाकून बोलायचं, याच्यात कल्याण. लोकांचा विचार करण्यात आपलं कल्याण, आपला विचार करण्यात आपलं कल्याण आहे. आपला विचार आज सगळ्या गोष्टी आम्हाला आज जगातली कोणतीच गोष्ट अशी राहू नये वाटते की जी मला कळाली नाही पाहिजे. जीवाचा अट्टहास आहे की मला सगळ्या गोष्टी कळाल्या पाहिजेत, पण जीवाचा अट्टहास नाही की स्वतः मी कळालो पाहिजे, याच्याकरता अट्टहास. सगळ्यांना आम्ही जज करत आहेत आज, प्रत्येकाला मी परीक्षा, प्रत्येकाची परीक्षा करतोय. कधी स्वतःची परीक्षा केली? ज्या दिवशी आम्ही स्वतःची परीक्षा करू, जग आम्हाला पास दिसेल आणि आम्ही फेल दिसू त्या दिवशी, त्या दिवशी फेल दिसू. कबीरजी म्हटले, बुरा जो देखन मैं चला, बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिला कोई, जो दिल खोजा अपनो, मुझसे बुरा न कोई कबीरा, मुझसे बुरा न कोई. उम्र भर आदमी यही भूल करता रहा गालिब, उम्र भर आदमी यही भूल करता रहा गालिब, धूल चेहरे पे थी आईना साफ करता रहा गालिब. आमच्या चेहऱ्यावरती धूळ होती, आम्ही आयुष्यभर फक्त आरसा स्वच्छ करत राहिलो. आणि किती जन्म घेऊन आरसा स्वच्छ करायला लागलो आणि चेहरा धुतला नाही तर चेहरा चांगला दिसणार, उलट चेहरा उजळून दिसेल आरसा स्वच्छ केल्यानंतर, उलट दिसेल. आम्ही ज्ञान बरेच असे महाभाग आहेत महाराष्ट्रात राहून ज्ञानेश्वरीत चुका काढतात, गाथात चुका काढतात. गाथा चुका काढण्याकरता दिला नाही, गाथा म्हणजे दर्पण आहे, त्या दर्पणामध्ये आपलं तोंड पाहून आपल्या दुरुस्ती करायच्यात आपल्याला. आम्ही तिथं सगळे काही आम्ही ट्रेडमार्क सुरू केला त्या ठिकाणी संतांबद्दल दुसऱ्याची निंदा करणं. आणि परत एक सांगू, भजन म्हणजे इथंच येऊन भजन केलं पाहिजे असं नाही बरं का. कबीरजी महाराजांनी एक खूप गोड सांगितलंय, कबीरजी म्हटले भजन कशाला म्हणावं माहिती आहे? ऐकायचे तुम्हाला भजन काय खरं? ऐकायचे भजन काय? ऐका भजन कशाला म्हणतात कबीरजी. आदत बुरी सुधार लो. कबीरजी म्हटले आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन. आदत हो गया भजन. आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन. मन की तरंग मार लो बस हो गया भजन. आए हो तुम कहाँ से और जाओगे तुम कहाँ. आए हो तुम कहाँ से और जाओगे तुम कहाँ. इतना महज विचार लो बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन. कबीरजी म्हटले भजन आहे. कोई तुम्हें बुरा कहे सुनकर तुम करो क्षमा. अपना दिल विचार लो बस हो गया भजन. कबीरजी म्हटले भजन आहे, बाकी भजनाच्या नादात पडू नका. आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन. काय आदत आहे? आदत तपासायची म्हणजे साधूला जे आवडतं ते केलं पाहिजे. जीवाची आवड वेगळी आहे, साधूची आवड वेगळी आहे आणि देवाची आवड वेगळी. जीवाची आवड पतित असती, पातकाकडे नेत असते, पातक करवते. साधूची आवड अलग आहे.